मंडळी, बाजारात पुन्हा एकदा स्फोट झालाय, तो म्हणजे कांद्याचा, ज्याने नेहमीच बाजारामध्ये चढ उतार निर्माण केला आहे. काही दिवसांपूर्वी ज्याच्याकडे कुणी बघत देखील नव्हतं, जो गोदामामध्ये सडत होता, तोच कांदा आता बाजारामध्ये राजा बनलाय. उन्हाळ कांद्याचा हंगाम संपत आलाय आणि शेवटच्या टप्प्यात दर झपाट्यानं वाढत वर येत आहेत. या दरवाढीमागचं खरं कारण तरी आहे काय? हवामान, साठवणूक की काहीतरी वेगळंच? चला तर आजच्या या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी Palvi Agrico मधून मोनिका तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. चला तर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. कांदा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याच्या आयुष्याशी निगडीत असलेलं हे पीक पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे, कारण हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात उन्हाळ कांद्याचे दर पुन्हा वाढताना दिसत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून कांद्याचे भाव घसरले होते, त्यामुळे शेतकरी चिंतेत होते आणि बाजारात आवक भरपूर असल्याने दर देखील कोसळले होते. पण आता परिस्थिती बदलते. कांदा हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहे आणि त्याच वेळी नवीन कांद्याची आवक अजून सुरू झालेली नाही, त्यामुळे पुरवठा घटला आणि बाजाराने पुन्हा एकदा दर वाढायला सुरुवात केली. पिंपळगाव बसवंत, लासलगावसह नाशिक, अहमदनगर, सोलापूर या प्रमुख कांदा उत्पादक बाजारामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये दर वाढले आहेत. सरासरी सोळाशे ते सतराशे रुपयांपर्यंत दर मिळत आहेत. यंदा वातावरणीय बदल व नाफेड आणि एनसीसीएफच्या बफर साठ्यातील कांदा बाजारात आणल्यामुळे दराला सातत्याने फटका बसला होता. परिणामी ऑगस्ट पासून टप्प्याटप्प्याने दर सुधारण्यात अडथळे आले. आता दिवाळीनंतर आवक कमी झाल्याचे दिसून येत आहे, त्यामुळे मागणी वाढल्याने दरात सुधारणा होत आहे. यंदाची वातावरणीय परिस्थिती प्रतिकूल असताना देखील शेतकऱ्यांनी प्रयोगशीलतेने कांदा साठवून ठेवला आहे. त्यामुळे हा कांदा टप्प्याटप्प्याने विकणे शेतकऱ्यांनी पसंत केलं होतं. त्यामुळे मागणी होत असलेली वाढ व नियंत्रणात होणाऱ्या आवकेने दर दिवाळीनंतर वाढत आहेत. मित्रांनो, कांदा म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचा आशेचा किरण असतो, कारण तो साठवता येतो आणि योग्य दर मिळाल्यास काही प्रमाणात नुकसान भरून देखील काढता येतं. पण यावर्षीचं सततचं अनियमित हवामान, उशिरा आलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचा कांदा साठवताना सडला. त्यामुळे जे थोडं चांगलं उत्पादन शिल्लक आहे त्यालाच आता बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी असली तरी ग्राहकांसाठी मात्र ही चिंता निर्माण करणारी परिस्थिती आहे, कारण कांद्याचे भाव वाढल्याने घर खर्चावर थेट परिणाम होतो. दरम्यान व्यापाऱ्यांसाठी ही वेळ रणनीती ठरण्याची आहे, कारण पुढील काही आठवड्यांमध्ये नवीन खरीप कांद्याची आवक सुरू झाल्यावर दर पुन्हा स्थिर होऊ शकतात.
तज्ज्ञ सांगतात की जर हवामान स्थिर राहिलं आणि नवीन पिकांची आवक वेळेवर सुरू झाली तर सध्याची दरवाढ तात्पुरती ठरू शकते. पण जर पुन्हा पाऊस किंवा हवामान बिघडलं तर बाजार आणखी काही दिवस गरम राहू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी साठवणुकीकडे विशेष लक्ष द्यावं आणि योग्य वेळी विक्री करावी, हे महत्वाचं आहे. शेवटी कांदा हा केवळ एक पीक नाही, तर शेतकऱ्याच्या कष्टाचं प्रतीक आहे. त्याच्या दरातला प्रत्येक चढउतार थेट शेतकऱ्याच्या जीवनावर परिणाम करणारा ठरतो. बाकी तुमच्या नजीकच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळतोय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच या व्हिडिओला लाईक करा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.